मुरुड जंजिरा किल्ला सगळ्यांना वाटतो की सिद्दीने बांधला. तो किल्ला मराठ्यांचा किल्ला होता. त्या समुद्रकिनारी पूर्वी एका आगरी कोळ्याचं राज्य होतं. रामनगरचा कोळी राजा त्याचं नाव आहे. त्या कोळी राजाचं संपूर्ण सागरी किनाऱ्यावर राज्य होतं आणि त्याचे महाराष्ट्रामध्ये सेगवागड, बारोडगड नावाचे अनेक किल्ले आहेत ज्या समुद्र किनारी आहेत. आणि त्यापैकीच एक होता तो मेढेकोट, जो सिद्दीने जिथे किल्ला बांधला जंजिऱ्याचा. त्या ठिकाणी मराठ्याचा एका आगरी कोळ्याचा किल्ला होता. त्या रामनगरच्या कोळी राजाला मारून सिद्दीने तो किल्ला उभारला. बघा, म्हणजे आज हे किनारपट्टीच्या कोळी लोकांना पण हे माहित नसेल की आपल्या कोळी लोकांचं राज्य होतं पूर्वी. आणि हे अभिमानाने आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपण बोलतो की जंजिरा जिंकता नाही आला, पण जंजिरा आधी सुद्धा मराठ्यांचा होता आणि शेवटच्या ह्याच्यात कोंडाजी फर्जंदांचं रक्त तिथं सांडलं, तो पण मराठ्यांचाच किल्ला होता. त्याची मातीने माती आजही सांगते. फक्त सिद्दीने काय केलं, सगळ्या फसवेगिरी, खोटेगिरी, एकमेकांना फसवणं, स्वराज्यातल्या शत्रूला फसवणं, सैन्यांना फसवणं, याच्यात फितुरी केली आणि सगळे तोडून काढले. मग ही गोष्ट महाराजांनी हेरली की म्हणजे एवढूसा किल्ला जर जिंकता येत नाही ना, तर याच्या दहा पटीने किल्ला समुद्रात उभा करीन, अरबी समुद्रात. आणि महाराजांनी हिरोजी इंदळकरांकडे काम दिलं, अर्जोजी गिरजोजींकडे काम दिलं आणि त्या बांधकाम प्रमुखांनी आठशे टन, बघा आठशे टन बोलते मी, आठशे टन शिसं ओतून कुर्टे बेटावर साडेतीन किलोमीटरची नुसती तटबंदी आहे. साडेतीन किलोमीटर एवढी तटबंदी आहे त्या किल्ल्याची, नुसती फिरलात तर एवढी तटबंदी असणारा बलदंड किल्ला उभारला. त्याचं नाव होतं सिंधुदुर्ग. बघा महाराजांचा विचार काय होता.